shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती आलेले असतात. त्यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असतात. संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेवांची पूजा करून या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारी उपवास केला जातो आणि भक्तिभावाने महादेवांची पूजा केली जाते. या श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी विविध धान्य हे शिवलिंगावरती शिवामूठ म्हणून अर्पण केले जाते. जेव्हा आपण ही शिवामूठ शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा आपल्या हातून एक प्रकारचं दान जे आहे तर ते देवांना दिलं जातं आणि म्हणून शिवामूठ जी आहे तर ती अर्पण केली जाते. उद्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावण सोमवार आलेला आहे, तर या दिवशीची शिवामूठ जी आहे तर ती तीळ असणार आहे. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की तीळ नक्की कोणते अर्पण करावे, पांढरे तीळ अर्पण करावे की काळे तीळ अर्पण करावे. तर पहा, काळे तीळ जे असतात तर ते पितृदोष दूर करण्यासाठी वापरले जातात, परंतु हे काळे तीळ आपण शिवलिंगावरती सुद्धा अर्पण करत असतो. परंतु शिवामूठ म्हणून जेव्हा आपण तीळ अर्पण करतो तेव्हा पांढरे तीळ जे आहेत तर ते आपल्याला घ्यायचे आहेत. म्हणून उद्या शिवामूठ अर्पण करताना तुम्हाला पांढरे तीळच वापरायचे आहेत. त्याचबरोबर धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक सोमवारला एक विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून या दिवशी व्रतासोबतच भगवान महादेवांच्या पूजेसोबतच काही प्रभावी असे उपायसुद्धा केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या दुसरा श्रावण सोमवार तुम्ही शिवामूठ नाही अर्पण केली तरीही चालेल, पण 21 तिळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा. हा उपाय केल्याने प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल, तुमची अडलेली कामे जी आहेत तर ती पूर्ण होईल आणि फक्त 24 तासातच घरात चहूबाजूने पैसा येऊ लागेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कर्ज फिटेल. तर असा हा 21 तिळाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे.
त्यामुळे तुम्हाला उद्या प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता, परंतु महादेवांची उपासना किंवा उपाय करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो तो म्हणजे प्रदोष काळ. प्रदोष काळ म्हणजे सायंकाळी सूर्यास्त होण्याच्या 1 तास अगोदर आणि सूर्यास्तानंतर जी वेळ असते तर ती प्रदोष काळची वेळ असते आणि या वेळेला तुम्ही हा उपाय जर केला तर तो खूप प्रभावी मानला जातो. त्या उपायाचं तुम्हाला शीघ्रफळ प्राप्त होते. परंतु जर तुम्हाला सायंकाळी हा उपाय करणं नाही शक्य झालं तर तुम्ही सकाळी किंवा दुपारी देखील करू शकता. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपण प्रामाणिकपणे कष्ट करतो परंतु आपल्या कष्टाला हवं तसं यश मिळत नाही आणि म्हणून आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असतं. इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येते किंवा आपण कर्ज देखील घेत असतो आणि हे कर्ज परत फेडण्यासाठी आपल्याकडे तेवढे पैसे सुद्धा येत नाही, कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग देखील आपल्याला मिळत नाही आणि म्हणून आपल्याला आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्यांचं निवारण करण्यासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे, प्रत्येकाच्या मनामध्ये काहीतरी इच्छाही असते, अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत, आणि आपली प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न देखील करत असतो, परंतु प्रत्येक वेळी प्रयत्न करून आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही आणि म्हणून आपल्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळावी, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा उपाय केल्याने आपली अडलेली कामे पूर्ण होतात, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळत असतं आणि म्हणून तुम्ही हा 21 तिळाचा उपाय जो आहे तर तो आवर्जून करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही घरी तुमच्या शिवलिंग असेल तर घरीसुद्धा करू शकता आणि शक्य असेल तुम्ही मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करा, कारण मंदिरामध्ये ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त असतात. कारण बघा, तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती हा चांगल्या मनाने श्रद्धेने येत असतो, तिथे सतत नामजप होत असतात, त्यामुळे तिथे वातावरण जे आहे तर ते खूप पवित्र असतं आणि अशा पवित्र वातावरणात जर आपण काही उपाय सेवा केले तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. म्हणून शक्य असेल तर मंदिरामध्येच करा, अगदीच तुम्हाला शक्य नाही तर मग तुम्ही घरी शिवलिंग असेल तर तिथे सुद्धा हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे, धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर हा उपाय करायचा आहे.
उपाय करण्यासाठी तुम्हाला 21 पांढरी तीळ घ्यायचे आहेत. चांगले तीळ घ्या, कुठेही खराब झालेले काळे पडलेले असे तीळ घेऊ नका. 21 चांगले काळे तीळ तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला 16 वेळा कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. आता कमलात्मक मंत्र जो आहे तर तो तुम्हाला स्क्रीनवरती मी देणार आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला लिहून देईल. तर तिथून तुम्हाला 16 वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर आपली इच्छा मनोकामना व्यक्त करून हे 21 काळे तीळ जे आहेत तर ते तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता हा उपाय तुम्ही घरी केलेला असेल तर दुसऱ्या दिवशी हे तीळ जे आहे तर ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. आणि मंदिरामध्ये तुम्ही हा उपाय करणार असेल तर तिथे सुद्धा हे तीळ जे आहे तर ते निर्माल्यामध्येच टाकले जातात. तर अशा पद्धतीने आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी, आपली अडलेली कामे पूर्ण होण्यासाठी, मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हा 21 तिळाचा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी मुठभर तीळ जे आहेत तर ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आता तुम्हाला वाटलं असेल की आपण या दिवशी शिवामूठ तीळ आहे त्यामुळे आपण तीळ जे आहे तर ते शिवामूठ म्हणून अर्पण करणार आहेत. परंतु बघा, शिवामूठ अर्पण करणं हे वेगळं आणि तीळ जे आहे तर ते शिवलिंगावरती अर्पण करणं हे वेगळं असतं. कारण आपण प्रत्येक वेळी मंत्र जो आहे तर तो वेगवेगळा म्हणत असतो आणि म्हणून आपल्याला एक मुठभर पांढरे तीळ हातामध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्याला 16 वेळा शिव गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. शिव गायत्री मंत्र हा घरातील आजारपण, दरिद्रता, भूत बाधा, आपल्या कुटुंबामध्ये असणारं आजारपण हे दूर करण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणून 16 वेळा या मंत्राचं पठण करायचं आहे आणि आपल्या उजव्या हाताच्या मुठीमध्ये जेवढे पांढरे तीळ बसतील तेवढे तीळ तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत आणि दोन्ही हात जोडून आपल्या घरामध्ये असणाऱ्या सर्व समस्यांचं निवारण होण्यासाठी, आजारपण, दरिद्रता निघून जाण्यासाठी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय देखील तुम्ही शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन करा किंवा तुम्हाला घरी शक्य असेल तुम्ही घरी केला तरी सुद्धा चालेल. तर हे असे दोन उपाय जे आहेत तर ते उद्या आपल्याला दुसऱ्या श्रावण सोमवारी करायचे आहेत. आवर्जून करा, वर्षातून एकदाच केले जाणारे हे उपाय आहेत. तीळ जे असतात तर ते दारिद्र्य नाशक मानले जातात आणि जेव्हा आपण याच्या तिळाच्या संबंधित जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. शिवामूठ आपल्याला अर्पण करायचीच आहे, पण शिवामूठ अर्पण करण्याव्यतिरिक्त हे दोन उपाय जे आहेत तर ते आपल्याला आवर्जून करायचे आहेत. स्त्रिया पुरुष कुणीही हे उपाय करू शकता. घरामध्ये सूतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.